त्यांना कसा रूट असणार आहे आणि काय उद्देश आहे?
परभणीमध्ये ज्या ठिकाणी जी परिस्थिती निर्माण केली गेली म्हणजे त्या ठिकाणी ज्या दलित संघटना आहेत त्यांच्या वस्तीमध्ये कोम्बिंग ऑपरेशन केलं गेलं. त्या ठिकाणी दलित वस्त्यामध्ये निळे झेंडे असलेल्या रिक्षा वगैरे त्या ठिकाणी फोडून टाकण्यात आला, घराघरातनं लोकांना उचलून नेण्यात आलं आणि त्याच्यामध्ये पोलिसांनी त्यांना याच्यामध्ये पोलीस चौकीमध्ये असताना आणि कस्टडीमध्ये असताना त्या ठिकाणी बेदम मारहाण केली आणि ते सोमनाथ सूर्यवंशी यांचा ज्युडिशियल याच्यामध्येच मृत्यू झाला. आणि त्याच्यामध्ये आमचं असं म्हणणं आहे की त्याची चौकशी झाली पाहिजे. ते जे मारहाण ज्या पोलिसांनी वगैरे केलेली आहे त्यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे त्या सोमनाथ सूर्यवंशी आणि नंतर त्या सबंध चळवळीचं काम करणारे वाकोडे जे आहेत ज्येष्ठ नेते तिथले, त्यांचाही हृदयविकार होऊन मृत्यू झाला. त्याच्या मृत्यूची जबाबदारी सरकारची आहे, त्या ठिकाणच्या पोलिसांची आहे. त्या ठिकाणी सत्यशोधन कमिटी त्या ठिकाणी जाऊ जाऊन आली. संध्या गोखले होता, इथे पटेकर होते, अनेक लोक जाऊन आले त्याच्यामध्ये आणि त्याची परिस्थिती त्यांनी त्या ठिकाणी आपल्यासमोर आणलेली आहे. आणि त्यामुळे तिथली जी वस्त्यातली लोक होती आपल्याला न्याय मिळावा म्हणून परभणीमध्ये ते तीस तीस दिवस त्या ठिकाणी धरणं धरून होती, पण त्यांना न्याय मिळाला नाही आणि त्यामुळे ते शासनाकडे येत आहेत आणि त्याच्यामध्ये आम्ही सामील होतोय, कारण तो ही जी मागणी आहे ती अत्यंत न्याय आहे. महाराष्ट्रामध्ये या घटना घडतायत त्या ठिकाणी आणि या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये या घटना होतात कामा नयेत आणि हे सरकार आहे, या सरकारची जबाबदारी आहे की त्यांना न्याय देण्याची आणि त्याच्यासाठी त्याच्यासाठी आम्ही या मोर्चामध्ये सामील होतो.
एकूण किती संघटना तुमच्या सोबत आहेत त्याविषयी सांगा.
आम आमच्या ज्या संघटना आहेत त्या डाव्या आणि आंबेडकरवादी धरणीच्या आहेत. त्याच्यामध्ये डावे पक्ष आहेत, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, माले, लाल निशाण पक्ष या या ठिकाणी आहेत.
दलित पॅन्थर समन्वय समिती आहे, नारी अत्याचार
त्या त्याचबरोबर स्त्री अत्याचार विरोधी कृती समिती आहे, भारतीय महिला फेडरेशन आहे, जनवादी महिला संघटन आहे, अखिल भारतीय दलित अत्याचार विरोधी आंदोलन आहे, जातीयंत परिषद आहे,
संविधान संवर्धन समिती आहे, दलित पॅन्थर समन्वय समिती आहे,
त्या ठिकाणी दलित पॅन्थर सुवर्ण महोत्सव समिती आहे, All India Student Federation, S A I S F, S F I, A I Y Y Y, त्याच्यानंतर बाकी ज्या युवक संघटना आहेत, डी वाय एफ आय, या सगळ्या संघटना व्यापक आहेत. भीम आर्मीचे लोकसुद्धा या ठिकाणी होते, ते सुद्धा याच्यामध्ये येऊन असे अनेक लोक, अनेक संघटना समविचारी डाव्या आणि आंबेडकरवादी संघटना याच्यामध्ये आहेत आणि विचारवंत सुद्धा आहेत, लेखक आहेत.
लेखक साहित्यिक उर्मिला पवार वगैरे या सगळ्या.
सुबोधजी, त्या दिवशीचा रूट कसा असेल, किती लोक असेल आणि कशी व्यवस्था आहे त्या?
बोला. नाही नाही रूट आता नाशिकवरून जे पुढे आल्यानंतरच आम्हाला, कारण ते शहापूरला जेव्हा येतील तेव्हा मुंबईतला रूट कळेल. आता प्रश्न असा आहे की आता जसं मगाशी मुद्दा निघाला की पोलीस त्यांना येऊ देतात की नाही, त्याच्यावर पुढच्या गोष्टी सगळं अवलंबून आहे. पण ते मुख्यतः घाटकोपर रमाबाई कॉलनीकडे येतील आणि एखादा घाटकोपर रमाबाई कॉलनीमध्ये सभा होण्याची शक्यता आहे, ते आहे अशी शक्यता आहे.
स्टे आहे.
अजून त्याच्याविषयी कन्फर्म हे नाही आहे, पण तो प्रयत्न चाललेला आहे आणि नंतर मग मुंबईमध्ये होतील असा आम्ही त्यांच्याशी संपर्कात आहोत.
मुंबई जवळ आल्यानंतर इथला रूट आम्ही निश्चित करू, पण त्या ठिकाणी आम्ही काही ठिकाणी रस्त्यामध्ये हॉल्ट
या सगळ्या पार्श्व
त्यातली मुख्य म्हणजे आम्हाला मीडियाला सांगायचं आहे की या प्रकरणामध्ये जे पोलीस जबाबदार आहेत, विशेषतः सोमनाथ सूर्यवंशीला मारहाणीमध्ये, तर त्यांना त्वरित निलंबित केलं गेलं पाहिजे.
सुद्धा घेतले.
कारण त्यांना अद्याप निलंबित केलं नाही, काही कारवाई केली नाही, तर ते व्हायला होण्याची गरज आहे. त्याशिवाय निपक्षपाती चौकशी होणार नाही असं आमचं मत आहे.
या सगळ्या पार्श्वभूमीवरती मुंबईकरांना काय आव्हान करतात?
मुंबईकरांना आमचं आव्हान आहे की हा नुसता त्या ठिकाणी झालेल्या अॅट्रॉसिटीजचा किंवा अत्याचाराचा प्रश्न नाही, कायदा आणि सुव्यवस्था आणि समाजामध्ये एकता राहावी हा प्रश्न आहे. या ठिकाणी मनुवादी व्यवस्था निर्माण करून जाती जातीमध्ये झगडे लावण्याचा प्रयत्न हे सरकार करतंय, कारण हे सरकार मनुवादी व्यवस्थेचं आहे, कॉर्पोरेट सेक्टरचं आहे. त्यामुळे वाढती बेरोजगारी जी आहे त्या ठिकाणी तरुणांचे प्रश्न आहेत, आरोग्याचे प्रश्न आहेत, बेका बेकारी आहे, मराठी शाळा त्या ठिकाणी बंद पडत आहेत, जी एस टी लावले गेलेले आहेत. ह्या सगळ्या प्रश्नामुळे लोक नाराज आहे आणि त्याचा विस्फोट होऊ नये म्हणून ही सरकार राज्यावर राहण्यासाठी या प्रवृत्तींना प्रोटेक्शन देते आणि प्रोत्साहन देते, असा आमचा जाहीर आरोप आहे.